ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
श्रीराम चौक वसीटा वीर मित्र मंडळाच्या गणेशोत्सवात सामाजिक उपक्रम, 500 रुपयांत महिलांना गॅस सिलिंडर वाटप. उल्हासनगर 4 येथील श्रीराम चौकातील प्रसिद्ध वसीटा वीर मित्र मंडळाच्या गणेशोत्सवात यंदा धार्मिकतेसोबतच सामाजिक आणि राजकीय रंगही पाहायला मिळाले. शुक्रवारी शिवसेना शिंदे गटचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी आणि मंडळाचे पदाधिकारी रवी वसीटा यांच्या हस्ते परिसरातील 200हून अधिक महिलांना केवळ 500 रुपयांत घरगुती गॅस सिलिंडर वितरित करण्यात आले. या उपक्रमाला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होवो अशी मनोकामना व्यक्त केली. शिंदे हे जमिनीवरचे नेते असून नेहमीच सामान्य आणि गरीब नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी पुढे असतात, असे महिलांनी यावेळी सांगितले. मंडळ पदाधिकारी रवी वसीटा, नितीन वसीटा आणि इतर कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आयोजित हा उपक्रम गणेशोत्सवात सामाजिकतेचा संदेश देणारा ठरला. वसीटा वीर मित्र मंडळ मागील 53 वर्षांपासून गणेशाची स्थापना करत असून हे मंडळ इच्छापूर्ती मंडळ म्हणूनही ओळखले जाते. यंदाच्या आयोजनामुळे परिसरात राजकीय चर्चांना देखील एक नवा सूर मिळाला आहे.
वसीटा कॉलनी उल्हासनगर या गणेश उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. जे घरगुती गॅस वापरायला लोकांना लागतो तो घरगुती गॅस 500 रुपयामध्ये त्यांना देण्यात येणार आहे आणि 500 रुपयामध्ये गॅस दिल्यानंतर खूप अशा कुटुंबांना खऱ्या अर्थाने या मंडळाच्या माध्यमातून, गणपती उत्सवाच्या माध्यमातून त्यांना खऱ्या अर्थाने मदत होणार आहे. आणि शिवसेनेच्या माध्यमातून हे सर्व उपक्रम चालू असतात आणि त्यातलाच एक भाग म्हणून वसीटा वीर मित्र मंडळ यांनी हा उपक्रम केलेला आहे. त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत, त्यांच्या काय मनोकामना आहेत त्या त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आपणही त्यांची बाईट घेऊ शकता महिलांची, त्यांच्या काय इच्छा, त्यांच्या काय मनोकामना आपणही लोकांना दाखवू शकतात. आम्ही आज महिलांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात येतं की त्या महिलांची इच्छा आहे की पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर एकनाथ शिंदे साहेब झाले तर ते नक्की गॅसची किंमत, गॅस सिलेंडरची किंमत कमी करतील आणि त्यांच्या त्या अपेक्षा चांगल्या आहेत, त्यांच्या अपेक्षा गणराया गणपती बाप्पा पूर्ण करो अशी अपेक्षा व्यक्त करतो. गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या मंडळाचे सर्व पदाधिकारी, रवी वसीटा असतील, नितीन वसीटा असतील, सर्वच पदाधिकारी चांगला उपक्रम करतायत, चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी केला आहे, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा
वसीटा वीर मंडल से हम thank you बोलना चाहेंगे कि हमें मतलब 500 रुपये में सिलेंडर मिल रहा है। मिस्टर रवि वसीटा, मिस्टर प्रहलाद वसीटा, ये सब यहाँ के जो कार्यकर्ता वगैरह है, उन्होंने मतलब ये सब यहाँ पे मतलब निश्चय किया कि 500 रुपये में सिलेंडर दिया जाए। जो हम गणपति बप्पा से आज यहाँ पे प्रार्थना करने आए हैं कि जो एकनाथ शिंदे जी हमारे जो पहले थे यहाँ के सीएम, वो आगे भी वही हमारे सीएम बने और हमें ऐसी सुविधाएं हर समय मिलती रहे। हम गणेश जी से यही प्रार्थना करते हैं, गणपति बप्पा मोरया।
मित्र मंडल की तरफ से आपको सबको गणपति की बहुत बहुत बधाई। और इतने सालों से हम गणपति बिठा रहे, हमारे रवि वसीटा समाज सेवक का काम करते हैं हमेशा और वो हमारे बहुत सपोर्ट में है और आगे भी ऐसे रहेंगे। आगे हम ये चाहेंगे कि भाई जो सिलेंडर हमको 500 रुपये में मिल रहा है, तो नहीं जो पहले 1000 में मिलता था वो 500 में, महंगाई जो कम करे तो हम गणपति बापा से प्रार्थना करते हैं कि भाई हमारे एकनाथ शिंदे ने हमने लाडली बहना का बहुत उन्होंने साथ दिया है हमको, तो आगे भी हम यही चाहेंगे, हम सारी लेडीज, सारी महिलाएं, उनकी बहनें ये चाहेंगी कि भाई महंगाई को ध्यान में रखते हुए हमारी मतलब महंगाई का कम करे और वो सीएम बने।
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.